तर sanjay shirsat यांच्यावर कारवाई होणार का असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. आयटीची नोटीस येऊन सुद्धा ऐटीत फिरतायत, कारवाई होणार की क्लीन चिट मिळणार हे पाहू असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. व्हिडिओत जे दिसतंय त्याची चौकशी होणार का असा सवाल सुद्धा आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेसह शिरसाट यांच्यावर निशाणा साधलाय.
तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, पन्नास खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं सरळ सरळ हा जो व्हिडिओ घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता, ती ॲडव्हर्टाइजमेंट चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची. आज एकतर खोकेसोबत बसले म्हणजे त्या बॅगमध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार. कालच आयटीची नोटीस आली तरी अजून आयटीत फिरतायत, म्हणजे फरक यांना पडलेला नाहीये. काल कोणाला कोणाला नोटीस आल्या, कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं ह्याची यादी आपल्या सर्वांकडे आहे. पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे. खरोखर जर मुख्यमंत्री महोदयांना कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो.